आज मी केलेला आहे लापशी रवा, तर खायला खूप छान लागतो. तर बनवायची पद्धत ही खूप सोपी आहे. तर गुळामध्ये हा आपण बनवायचा आहे जेणेकरून तो पौष्टिक असा होईल. तर चला मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. तर रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, रेसिपी जरा जरी आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. लोखंडी कढईमध्ये आज मी शिरा बनवलेला आहे. तर आपण याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आणखी थोडं वाढवून घेतलं तरी देखील चालेल. मी इथं एक पळी वापरलेलं आहे. तर तेल हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये आपण मोठा रवा घालूया. याला लापशी रवा देखील म्हणतात. तर इथे मी एक वाटी जाडसर असा रवा घेतलेला आहे. तर तो वजनी प्रमाणात एकशे सत्तर ग्रॅम आहे. तर तेल गरम झालंय की नाही ते आपण चेक करूया. थोडासा रवा आपण या तेलामध्ये टाकलेला आहे, तर तो हलका असा वर आलेला आहे. तर इतपत तेल गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही. तर याच्यामध्ये मी आता रवा घातलेला आहे. तर मंद आचेवरती किंवा मध्यम आचेवरती रवा आहे तो व्यवस्थित असा परतत राहायचा आहे. तेल जर चांगलं असं गरम केलं आणि त्यात रवा घातला तर तो पटकन ब्राऊन होतो आणि आतून कच्चा राहतो, ज्यामुळे शिऱ्याला चव चांगली येत नाही. म्हणून हलकं असं तेल गरम झालं की याच्यामध्ये रवा घालायचा आहे. तर कढई जर जास्त जाड असेल तर मध्यम आचेवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि कढई खूप पातळ असेल तर गॅसची आच मंद करायची आहे, मंद आचेवरती रवा भाजून घ्यायचा आहे. शिरा बनवताना कुठल्याही प्रकारचा शिरा जर तुम्ही करत असाल तर रवा भाजून घेणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे रव्याला छान चव येते. मी रवा भाजण्यासाठी जी कढई घेतलेली आहे ती जाड आहे, म्हणून मी मध्यम आचेवरती हा रवा भाजून घेत आहे. तर आणखी थोडा वेळ हा रवा असाच भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ चार ते पाच मिनिटं हा मध्यम आचेवरती रवा भाजून घेतलेला आहे. तुम्ही रंग बघू शकता, मग असे रंग वेगळा दिसत होता, आता थोडासा बदलल्यासारखा दिसत आहे. तर आणखी थोडा वेळ हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, पण तो करपवायचा नाही. तर मध्यम आचेवरती हळूहळू हा रवा भाजून घेतला की ब्राऊन रंग येतो. तर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर आणखी थोडं याला आपण असंच भाजून घेऊया. पन्नास टक्के इथं रवा भाजून झाल्यानंतर आता मी किसून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते घातलेलं आहे, जेणेकरून रव्यासोबत हे खोबरं सुद्धा चांगलं भाजलं जाईल. तर आणखी चार ते पाच मिनिटं ब्राऊन रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. तर हे असंच मिक्स करत राहायचं आहे.
रव्याचा रंग तुम्ही बघू शकता, ब्राऊन असा रंग आलेला आहे. रवा पूर्णतः भाजलेला आहे. तर जवळजवळ एकूण मी आठ ते नऊ मिनिटं मध्यम आचेवरती हा रवा भाजून घेतलेला आहे. तर मी तर गरम उकळलेलं पाणी या रव्यामध्ये घातलेलं आहे. तर पाणी घालताना गॅसची आस बंद केलेली होती, गॅस बंद केलेला होता. तर त्याच्यानंतरच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक वाटी रवा घेतलेला होता, तर त्याच वाटीने चार वाटी पाणी या रव्यामध्ये घातलेलं आहे उकळलेलं. परत एकदा गॅस मी चालू केलेला आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी येईपर्यंत गॅसची आस मोठी ठेवायची आहे. त्याच्यानंतर गॅसची आस मध्यम करायची आणि असंच उकळत ठेवायचं आहे. आता आपण या शिऱ्यामध्ये चवीपुरतं बारीक मीठ घालायचं आहे. तर याला आता मध्यम आचेवरती असंच उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यातलं पाणीसुद्धा आटेल आणि रवासुद्धा व्यवस्थित असा शिजेल. तर मीठ घातल्यानंतर परत एकदा हे असं ढवळून घ्यायचं आहे. मी या शिऱ्यामध्ये जायफळ घालणार आहे. तर थोडंसं जायफळ आहे माझ्याकडे, तर ते या बारक्या किसणीने अशा प्रकारे किसून घालायचं आहे, जेणेकरून शिऱ्यामध्ये चांगला स्वाद येतो. जायफळ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढईवर आता मी एक अशा प्रकारची प्लेट ठेवलेली आहे आणि असं झाकून ठेवलेलं आहे. तर जवळजवळ दहा ते बारा मिनिटानंतर या कढईवरची प्लेट आता मी काढणार आहे. तर तुम्ही बघू शकता दहा ते बारा मिनिटानंतर रव्यामधलं पाणी पूर्णतः आटलेलं आहे. तर रवासुद्धा शिजलेला आहे, चांगला असा मऊ झालेला दिसत आहे. तर हे व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खालून लागणार नाही. तर दहा ते बारा मिनिटाच्या कालावधीत मी एकदा दोनदा चेक केलेलं होतं. मध्ये मध्ये चेक करायचं, नाहीतर खालून रवा कढईला लागू शकतो किंवा करपू शकतो. तर आता मी एक वाटी गूळ घेतलेला होता, गूळ चिरून घेतलेला होता आणि तो वजनी प्रमाणात दीडशे ग्रॅम गूळ आहे. तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी गूळ घालायचा आहे, कारण रवा शिजल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढते, म्हणून रव्याला एक वाटी रव्याला एक वाटी गूळ घ्याय घ्यायचा आहे, जेणेकरून गोड आहे ते बरोबर होतं, खूप जास्त गोड होत नाही किंवा खूप जास्त सपक लागत नाही. तर गूळसुद्धा आता या शिऱ्यामध्ये व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा आहे. तर शिरा गरम आहे आणि आपण गूळ चिरून घेतल्यामुळे गूळ आहे तो पटकन या रव्यामध्ये मिक्स होतो किंवा वितळला जातो. तर हे व्यवस्थित असं मी गूळ वितळेपर्यंत मिक्स करत राहणार आहे.
मी इथं पाव चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. तर तीही आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून रव्याला सगळीकडून सुंठेचा स्वाद येईल. पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे. सुंठ आणि वेलची घातल्यानंतर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर आणखी एक दोन मिनटं हे असंच मिक्स करत राहायचं आहे. हा शिरा झाल्यानंतर तुम्ही एखाद्या भांड्यात काढून ठेवायचा आहे. तर लोखंडी कढई मी वापरल्यामुळे मी दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये हा शिरा काढून ठेवणार आहे, नाहीतर जास्त वेळ जर शिरा याच्यामध्ये ठेवला तर असा कडेनी काळपट रंग येतो. तर हे व्यवस्थित असं एक दोन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर परत एकदा याच्यावरती ताट झाकून ठेवलेलं आहे. एक मिनिट भरासाठी मी हे ताट असं झाकून ठेवलेलं होतं. तर एक मिनिटानंतर हे ताट मी काढून घेतलेले आहे. ताट झाकून ठेवल्यामुळे आपण जी सुंठ पावडर आणि वेलची पावडर घातलेली आहे त्याचा सुद्धा स्वाद शिऱ्यामध्ये चांगला उतरतो, म्हणून मी एक मिनिट भरासाठी हे याच्यावरती ताट झाकून ठेवलेलं होतं. तर हे व्यवस्थित परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. lapshi rava झालेला आहे, इतपत पातळ मी ठेवलेला आहे. तुम्हाला आणखीन घट्ट जर करायचं असेल तर आणखी थोडा वेळ हे मिक्स करत ठेवू शकता, पण मला इतपत पातळ हवा आहे, कारण तो थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होतो. तर मी आता या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. अशा प्रकारे lapshi rava झालेला आहे. तर खूप सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा, करून बघा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.